Palghar जिल्ह्यात सुरू असलेल्या मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे काम जोरात सुरू होते. सध्या पालघर जिल्ह्यात खास करून तलासरी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे या महामार्गाची भराव केलेली माती काही ठिकाणी शेतामध्ये वाहून गेल्याने भात शेतीचे नुकसान झालेले पाहायला मिळाले. तर पावसामुळे या महामार्गाचे कामही अनेक ठिकाणी थांबले होते. तर आता अनेक ठिकाणी काम पूर्ण झाले असून महामार्गाच्या दोन्ही बाजूस मात्र हळूहळू संरक्षण कुंपण उभारण्याचे काम सुरू आहे. तलासरी तालुक्यातील शनिवारपाडा, शिपाईपाडा ते कवाडापर्यंत जवळपास चार ते पाच किलोमीटरचे काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झालेले आहे. तर अनेक ठिकाणी ओव्हरब्रिज व नाल्यांचे काम देखील अपूर्णच आहे. मात्र आता पाऊस थांबल्याने पुन्हा एकदा काम लवकरच सुरू होऊन हा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करून सुरू करण्याचे प्रयत्न असल्याचे मत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.